CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
घरकुल लाभार्थ्यांना जप्त केलेली वाळू दिली मोफत. बोरडा सराखा येथे बेकायदेशीर वाळूने भरलेले 10 ट्रक खाली करून पसार. रामटेक तालुक्यातील बोरडा सराखा ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सत्रापूर गावातून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकची वाहतूक सुरू आहे. यामुळे त्रस्त होऊन ग्रामस्थांनी मंगळवारी 27 मे रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास अवैध वाळू वाहतूक करणारे सुमारे 10 ट्रक थांबवले. गावातील नागरिकांनी तहसीलदार रमेश कोळपे यांना या प्रकरणाची माहिती दिली. इशारा मिळताच सर्व ट्रक चालकांनी तिथे वाळू रिकामी केली आणि त्यांची वाहने घेऊन पळून गेले. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास अवैध वाळू वाहतूक करणारे सुमारे 10 ट्रक खुमारीहून सतरापूरकडे जात होते. सर्व ट्रक सतरापूरला पोहोचले, पण अरुंद रस्त्यामुळे पुढे जाता येत नसल्याने गावकऱ्यांनी ट्रक थांबवले. गावातील नागरिकांनी तातडीने तहसीलदार रमेश कोळपे यांना या घटनेची माहिती दिली आणि ही माहिती कळताच सर्व ट्रक चालकांनी घटनास्थळी वाळू रिकामी केली आणि त्यांची वाहने घेऊन पळून गेले. सत्रापूर येथे 3, सराखा येथे 3 आणि बोर्डा आवारात 4 ट्रक रिकामे करण्यात आले. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास तहसीलदार रमेश कोळपे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी अनुजा नवनागे पटवारी यांना याची माहिती दिली. त्यानंतर बुधवारी सकाळी 6:30 वाजता पटवारी घटनास्थळी पोहोचले. उपसरपंच पंकज चौधरी आणि पोलीस पाटील देवेंद्र राऊत यांच्या उपस्थितीत जप्तीचा पंचनामा तयार करण्यात आला आणि तो अहवाल तहसीलदार कोळपे यांना देण्यात आला. त्यानंतर सकाळी 11:30 वाजता उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन, तहसीलदार रमेश कोळपे घटनास्थळी पोहोचले. जप्त केलेली वाळू सरखा बोर्डा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सराखा, सतरापूर, देवडी आणि बोर्डा गावातील घरबांधणी लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर जप्त केलेली वाळू बुधवारी संध्याकाळपर्यंत घरकुल लाभार्थ्यांना मोफत देण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पाणतावणे.
कुमारी येथून मौजा छत्रापूर येथे 10 ट्रक जात असल्याची माहिती गावकऱ्यांना मिळाली. तेथील गावकरी व माननीय उपसरपंच साहेब पंकज चौधरी यांनी याबाबतची माहिती माननीय तहसीलदार साहेब रामटेक यांना कळविली. माननीय तहसीलदार साहेब रामटेक हे घटनास्थळी हजर झाले. त्या दरम्यान ट्रक चालकांनी ती रेती तेथेच पाडून पळ काढला, कारण त्यांच्याकडे वैध रॉयल्टी नव्हती. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28/5/2025 रोजी सकाळी 6:30 वाजता मी घटनास्थळी हजर झाले. माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, मौजा बोर्डा व मौजा सराखा येथील पोलीस पाटील, महसूल सेवक तसेच गावकऱ्यांसमक्ष मौका जप्ती पंचनामा केला व तसा अहवाल तहसील कार्यालय रामटेक येथे सादर केला. माननीय तहसीलदार रामटेक यांच्या आदेशान्वये ती रेती घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाटप केली.